नमस्कार मित्रांनो, आज आपण अशोक लेलँड ट्रकवर ड्रायव्हर असलेले त्यांचा थोडक्यात जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब, तुमचे संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. अफरुद्दीन इब्राहिम पठाण, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
गाव कोणतं? इचलकरंजी. ड्रायव्हिंग क्षेत्रात तुमची सुरुवात कशी झाली?
असंच परिस्थितीमुळे.
परिस्थितीमुळे. किती साली सुरुवात केली तुम्ही साधारण?
2004 मध्ये.
2004 मध्ये. आणि लायसन कधी काढलं पहिलं?
लायसन 2003 मध्ये काढलं.
2003 मध्ये का? तुमची गाडी आता कुठून आली आहे?
आता गुजरात.
गुजरातवरून आली आहे. आणि निघाली कुठं?
हा, सुरत, कोल्हापूर.
कोल्हापूरला. काय आहे गाडी सध्या?
आता याच्यात धागा आहे, इंडस्ट्रियल एरियाला लागणार मटेरियल.
मटेरियल आहे का? हा, टेक्स्टाईल साठी लागणार आहे.
हा, टेक्स्टाईल.
तुम्ही पहिल्यांदा कोणती गाडी चालवली होती?
पहिल्यांदा आम्ही सुमोवर होतो.
सुमोवर.
हा,
आणि त्यानंतर मग इकडं कसं काय आला प्रवास, कसा झाला तुमचा? म्हणजे सुमो त्यानंतर कुठल्या कुठल्या गाड्या चालवल्या?
सुमो नंतर मग डायरेक्ट आम्ही या गाडीतच, म्हणजे लक्झरी बस करून या गाडीतच घुसलो.
त्याच गाडी दुसरा काय?
हा,
गाडी चालवण्यासाठी तुम्हाला कोणतं लायसन लागतं?
ट्रान्सपोर्ट लायसन लागते.
ट्रान्सपोर्ट. त्यात प्रकार असतात ना लायसन मध्ये, हेवी काहीतरी, मग ह्याला लागतंय का?
हा हा, हेवी हेवी ट्रान्सपोर्ट लागते.
हेवीचं लायसन लागतंय.
लागते.
तुम्ही कोणकोणत्या मालाची ट्रान्सपोर्ट करता साधारण?
साधारण आता आपण इचलकरंजीतून आपण गटान घेऊन जातो.
काय असतंय ते?
कापड असतंय.
कापड तयार केलेलं का
हा, तयार कापड असते ते कच्च, मग तिकडे हे करतो आपण, डिलिव्हरी करतो.
हा, कच्चा माल इकडून तिकडे न्यायचा का गुजरातला?
हा, ते हा गुजरातला.
वाहन चालवण्यासाठी तुमची आवडती ठिकाणे कोणती? आता इकडून कोल्हापूरवरून गुजरात पर्यंत जाताय, मग इथं रूट मध्ये कुठल्या साईडला आवडतं तुम्हाला?
हा, तसं बघायला गेलं की कोकण चांगलं वाटतंय.
का बरं? ते काय विषय? कोकणात रस्ता वगैरे
कोकण आणि रस्ते वगैरे चांगले आहेत आणि कर्नाटकात पण चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. केरला पण लय जण म्हणतात, ते केरलाला पण लय लोकांच्याकडून ऐकलंय केरला बाबा तिकडे पोलीस वगैरे तेच होते का?
हा हा, केरला पण. केरळ माझी पहिली लाईन तीच होती, राजस्थान केरळ लाईन होती.
ठीक आहे. आता कुठली?
आता कोल्हापूर राजस्थान गुजरात.
कोल्हापूर ते गुजरात.
गुजरात.
किती वेळ लागतो साधारण जायला?
तरी एक 16 तास जातात.
16 तास जाते.
हम्म.
आता समजा तुम्ही सकाळी निघाला 10 वाजता, तर मग किती थांबायला किती वेळ लागतोय तुम्हाला?
हा, तरी ट्रॉफिक नसलं तर आम्ही सकाळी, रात्री जर निघलो तर सकाळी 10 पर्यंत तिथं जाऊन पोहोचतो आम्ही, 11 पर्यंत.
हा, पोचताय का?
हा
मग आता कंटिन्यू जाताय एवढा गुजरात पर्यंत का?
हा, Continue continue कंटिन्यू.
continue. आणि झोप कधी?
थोडंच मध्ये 1 तास 2 तास
1-2 तास तेवढीच.
तेवढे.
मग असं त्यांचं काय हे असते का टाइम लाईन, बाबा हे टायमिंगला पोचवायचं असं काय असतं का तुमच्या इथं?
हा, टायमिंग वगैरे असते ना, म्हणजे अर्जंट कसं लवकर गाडी मोकळी झाली तर लवकर परत गाडी पण भरते.
हा, कारण की हा हा हा, म्हणजे परत ट्रिपचा तुमचा फायदा आहे म्हणजे थोडक्यात.
ट्रिपचा फायदा असतो.
बाबा जेवढे लवकर पोचवेल आपण गाडी तेवढे आपल्याला दुसऱ्या ट्रिपचे पैसे भेटतात.
हा, दुसऱ्या ट्रिपला वेळ.
ही गाडी तुमची स्वतःची आहे का?
नाही नाही,
नाही का? मालकाचे किती गाड्या आहेत साधारण?
मालकांच्या एक 3 गाड्या आहेत.
3 गाड्या असले अशोक लेलँड आहे सगळ्या.
असल्या अशोक लेलँड.
ड्रायव्हिंग करताना तुम्हाला कधी ऍक्सिडेंटचा अनुभव आला आहे का?
नाही, आम्हाला झालं नाही.
स्वतःसोबत तर नाही ना आला?
नाही, स्वतःच पुढचं झालं बघितलंय.
दुसरे आता पुढचा एखादा बघितलेला आहे का? सांगू शकता का एखादा कसा झालता? एक सांगा थोडक्यात. हा.
म्हणजे काय झालं, गाडी सरळ चाललेलीच त्यांची अचानक.
तुमची माग होती गाडी?
हा, माझी मागं होती आणि अचानक त्याला म्हणजे झोप आली काय माहित नाही, जाऊन गाडी पलटी मारली.
हा, म्हणजे पलटीच मारली, खाली गेली, रस्त्यावरून खाली गेली का?
नाही नाही, दुसरं पलटीच मारली, खाली गेली गाडी, खाली गेली.
तुमच्या समोर मग कसं काय थांबला तुम्ही?
ते आमच्या समोरच. हा, थांबलो तिथं आणि माझ्या आमच्या 2-3 गाड्या होत्या, थांबून आम्ही त्याला नाही, थोडंफार लागलं होतं.
हा, हा, लागलं होतं का त्याला? थोडंफार लागलं.
हा,
मग काय पुढं कसं काय केलं? कॉल वगैरे केला ॲम्ब्युलन्सला
त्याला हा अँब्युलन्सला वगैरे कॉल करून मग त्याला हे करून दवाखान्यात पाठवलं, पुढे गेलो.
आणि मग तुम्ही पुढे गेलाय. तुम्ही सुरू केल्यापासून ड्रायव्हिंग ते आतापर्यंत कसा बदल झाला? म्हणजे 2003 म्हणला तुम्ही, तेव्हापासून आतापर्यंत 2024 पर्यंत काय बदल वाटतोय तुम्हाला?
हा,
वाहतूक
वाहतुकीत काय नाही, गाड्या वाढल्यात, ट्रॅफिक वाढले
तसं नाही, गाडीत मध्ये काय फरक वाटतोय? पहिल्यांदा गाड्या कशा साधं
गाडी. हा, साध्या होते, आता जरा काढल्यात पॉवर स्टेअरिंग वगैरे आणि कम्फर्टेबल वगैरे आहे.
परत कम्फर्टेबल वगैरे, लॉंग जरी असेल तरी सुधारणा आहे म्हणा.
हा, म्हणजे पहिल्यापेक्षा चांगल्या गाड्या आहेत आता, सुधारणा आहेत. म्हणजे
तुम्ही लांब पल्ल्याच्या प्रवासात असताना तुमची झोप कधी घेता? असंच मगाशी म्हणला दुसरं आहे, एक दोन तास
आता 1-2 तास कधी दुपारी जर वेळ मिळाला जेवण वगैरे 1 तास, नाही तर गाडी मोकळी करायची असेल टायमाला तिथं एक.
आहे का? तुमच्यासोबत असं कधी घडलंय का बाबा गाडी चालू आहे आणि चालू तो टायरनं आवाज दिला, असं कधी झालंय का?
हा, होतंय कधी कधी जसं.
झालंय सोबत झालंय.
ठीक आहे, झालंय तो.
मग कसं हँडल केलं होतं त्याला?
नाही, त्यावेळी आम्ही काय साईडला गाडी उभा करून बघितले त्याचं मेकॅनिकल वगैरे, मग मेकॅनिकल बोलवून त्याला करून घेतल्या.
हा हा, पण पहिल्यांदा झाल्यावर भीती वाटली असेल ती का नाही?
हा, थोडं म्हणजे आवाज येतोय ते.
कारण की आवाज नाही येत ना. कारण की मी पण एकदा चाललो होतो, दुधाचा टँकर होता, मी इथनं किनीचा टोल नाका पास केला, त्यानं एवढ्या जोरात आवाज दिला, मी म्हटलं संपले आपला.
हा हा
म्हणजे पहिल्यांदाच झालं ना ते माझ्यासोबत, त्यामुळे एकदम असं मला ती
हा हा, तसं काय कधीतरी म्हणजे अचानक जर असं झालं तर जरा माणूस होतो.
हा नाही ड्रायव्हरांचं तीच आहे हो, असं अचानक झालं तर ते टायर काय बारीक येतो, एवढं मोठं मोठं ती अवघड आहे.
हा हा, मोठं.
कोणत्या सीझन मध्ये तुम्हाला ट्रक चालवायला आवडते?
एक पावसाळ्यात आणि थंडीच्या दिवसात,
थंडीच्या दिवसात का बरं? सीझन
म्हणजे जरा चांगलं क्लायमेट वगैरे चांगलं असतं, गरम होत नाही.
क्लायमेट आणि इंजिन पण गरम होत. उन्हाळ्यात काय होते, वरची पण हीट आणि इंजिन पण हीट, त्यामुळे थांबायला लागत.
उन्हाळ्यात जरा नीट. हा,
कोणकोणत्या भागात तुम्हाला ट्रक साईडला लावून विश्रांती घ्यायला आवडते?
धाब्यावर वगैरे नाहीतर झाडाखाली मस्त.
झाडाखाली मस्त आहे आपलं तुमचा ट्रक एका टायमिंगला किती टन माल वाहून नेऊ शकतोय अशोक लेलँड?
हा, हे आता 10 टन.
मॉडेल कोणतं आहे अशोक लेलँड?
हे 2022 आहे.
2022 आहे. तुम्ही तुमच्या ट्रकचा किती वेळा मेंटेनन्स करता एका वर्षात?
तसं बघायला गेलं की आमचं महिन्यातलं असेच. हा, किरकोळ वगैरे.
महिन्यानं असते. आणि ती जाताना प्रत्येक आता ही इथं आहे का नाही, मी बघितलं ती ऑइलचं काहीतरी, ते काय आहे?
हा हा ते गिरसिंग गिरसिंग ते प्रत्येक ट्रिपला म्हणजे करावं लागते ते.
ग्रीस ग्रीस काय विषय असतो ती सगळी का म्हणजे काय काय कारण काय?
म्हणजे पाट्याला त्याचं कसं आहे, कंपनीने ज्या ज्या पार्टला ग्रेसिंगचं अवेलेबल केले आहेत, मग त्या त्यावेळी केलेलं त्याला म्हणजे फायदेशीर आहे.
हा, म्हणजे प्रत्येक पार्ट जिथं फिरतोय वगैरे म्हणजे आहे तिथं ती करतात काय?
हा, काय करतात.
कारण की मी बघितलं सगळ्या गाड्या मोठ्या ट्रक आहेत, 10 टायर 12 टायर सगळं थांबते ती.
हा,
आणि कमी.
नाही, ते कसं आहे, ते कंपनीने बुशिंग वगैरे त्याला दिलेले असतात, मग ते वर्किंग व्यवस्थित व्हावं आणि झीज कमी व्हावं म्हणून त्यासाठी ते असतं.
हा, किती अंतर झाले तरी करते?
तरी 2000 किलोमीटर रनिंग झालं की.
2000 किलोमीटर झाले.
हम्म.
ते मी बघतोय कालपासून म्हणलं, पण काय विषय माहित नव्हता. म्हणलं तुम्हाला.
हा.
ट्रकची सर्वात महागडी दुरुस्ती कोणती आहे? म्हणजे समजा एखादा पार्ट हे झाला, सगळ्यात महागडं म्हणला तर?
हम्म. आता सगळं मग बघायला गेलं की त्याचं गिअरबॉक्सचं काम निघलं की एक मग सगळ्यात महाग आहे.
गिअर बॉक्स, टायर लय महाग आहे.
हा, आणि दुसरं टायर आहे. <laughs> टायर महाग आहे.
तुम्ही बघितलं 10 आणि 15 हजाराला एक टायर आहे बघा.
नाही, याचं कमीत कमी 20,000, 20-22 पर्यंत.
हा, 20,000ला असो. अवघड काम आहे. तुमच्या ट्रकची सर्वात महत्वाचे वैशिष्ट्य काय, म्हणजे फीचर्स काय काय आहेत आपल्या अशोक लेलँडला?
आता याच्यात पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर ब्रेक आहे आणि कम्फर्टेबल आहे गाडी.
कम्फर्टेबल आहे.
हा,
तुमचा एका ट्रिपला येऊन जाऊन किती डिझेल लागते? आता म्हणला तुम्ही कोल्हापूर ते गुजरात
कोल्हापूर ते गुजरात एक 20,000 रुपये लागते जाऊन.
20,000.
हम्म.
मग आता समजा तिकडे गेला तुम्ही, मग तिथं प्रोसिजर कशी असते?
हा,
इकडून आता ट्रिप घेऊन गेला तुम्ही.
आता इथून आम्ही टाकी फुल केली आहे, मग तिथून येताना एक 10,000चा टाकतो आम्ही.
हा,
इथं एक 12-13 हजारचा बसतोय.
तिकडून टाकताय. हा, तसं नाही, मग माल आपण तुम्ही इथनं घेऊन जाताय बरोबर, मग तिथे गेल्यावर प्रोसिजर काय असते?
हा हा
तुम्हाला काय करायला लागतं? गाडी लावायची गोडाऊनला.
हा, गाडी तिथं लावायची, मोकळी करायची, परत तिथंच ट्रान्सपोर्ट मध्ये नाही तर कंपनी वगैरे त्यांनी सांगतात.
हा, ती सांगतात काय कुठलं काय न्यायचंय मग तिथं ट्रक लावायची.
हा, न्यायचं आहे ते, मग त्या कंपनीत जाऊन तिथं गाडी लावायची, तिथं लोडिंग करून वगैरे देतो.
साहेब, माहिती दिल्याबद्दल.
नमस्ते.